परभणी जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं कापूस क्षेत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अनेक महिने माझे शेतकरी या कापसाला जोपासतात.
सत्यजित देशमुखला घ्या मग. समोर आहे.
अत्यंत लागवडीपासून खत, बी बियाणे, फवारणी याच्या माध्यमातून त्या ठिकाणी याची जोपासना करतात. ज्यांच्याकडं ठिबक आहे, ज्यांच्याकडं विहीर आहे, बोर आहे, ज्यांच्याकडं नदी आहे, ज्यांच्या क्षेत्राला लागून अशा माध्यमातून पाण्याची उपलब्धता करतात आणि ते कापसाचं पीक जोपासण्याचं माझा शेतकरी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. परंतु अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये मी आमच्या विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय प्रकाशदादा सोळंके आहेत, आदरणीय विजयराजे पंडित आहेत, आदरणीय रत्नाकर गुट्टे साहेब आहेत, मराठवाड्यातील आमचे सहकारी राजूभैया नवघरे आहेत, आम्ही सर्व आमदार महोदयांचं सुरेश धस अण्णा आहेत, ही सर्व मंडळी आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो, आदरणीय अजितदादांकडे गेलो होतो आणि एक निवेदन आम्ही दिलं होतं की कापूस क्षेत्र आमच्या मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना nuksan bharpai देताना त्याची वर्गवारी ही जिरायती क्षेत्र झालेली आहे आणि आम्ही विनंती केली होती की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पूर मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये त्याला दिलासा देण्याच्या माध्यमातून जवळपास 9 महिने हे पीक माझे शेतकरी सांभाळतात, जोपासतात. तर या पिकाला बागायती क्षेत्र गृहीत धरून त्यांना बागायतीचं anudan त्या ठिकाणी द्यावं आणि आर्थिक नुकसान झालेल्या माझ्या शेतकऱ्यांना त्याच्यातून बाहेर काढण्याचं त्या ठिकाणी त्यांनी सहकार्य करावं आणि तत्वतः त्याला मान्यता आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांनी दिलेली आहे आणि त्याचा Gr लवकरात लवकर काढावा आणि अडचणीत आलेल्या माझ्या शेतकऱ्याला कापूस पिकाची बागायती पीक म्हणून मान्यता द्यावी आणि त्यांना मदत करावी, ही विनंती आजच्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या सर्व राज्य सरकारला या ठिकाणी करतोय.
हे कोण बोलतोय? हे कोण विटेकर बोलतोय का?
दुसरा विषय अध्यक्ष महोदय, या पॅकेजमध्ये निश्चित स्वरूपामध्ये रब्बीच्या पिकाला मदत करण्याच्या हेतूने पूर्वी NDRF SDRFच्या मदतीमध्ये 2 हेक्टरची मर्यादा होती, परंतु राज्य सरकारनं धाडसीनं निर्णय घेतला आणि 3 हेक्टरची मर्यादा त्या ठिकाणी केली.
नाना कुठे? एक इकडे एक इकडे करून देतो.
1 हेक्टरची मदत हे रब्बीच्या पिकांसाठी त्या ठिकाणी होती अध्यक्ष महोदय, परंतु अद्यापही 1 हेक्टरची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. निश्चित स्वरूपामध्ये मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय की ती मदत लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जावी, ही सुद्धा विनंती आपल्या माध्यमातून राज्य सरकारला करतो अध्यक्ष महोदय.
नारायण कुचे.